खारभूमी खात्याच्या अन्याया विरोधात कोलेटी गावातील शेतकऱ्यांचा आत्मदहनाचा इशारा. पेण प्रतिनिधी. खारभूमी खात्याच्या अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार व कांदळवन तोडीमुळे झालेले नुक शेती नुकसानी संदर्भात वारंवार तक्रार देऊनही संबंधित खारभूमी खात्याचे उप अभियंता रॉयल्टीबाबत दखल न देऊनही दुर्लक्ष करणारे तलाठी तसेच वन खाते यांच्या अनागोंदी कारभाराला वाचा फोडण्यासाठी कोलेटी गावातील शेतकरी आत्मदहन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. धरमतर खाडीच्या किनारपट्टीने असणाऱ्या अनेक खारभूमी योजनेचा अनागोंदी कारभारामुळे ग्रामस्थांना विश्वासात न घेता टेंडर पद्धतीने काम काढून ठेकेदार व संबंधित खात्याचे अधिकारी हे करीत करीत अर्धे तुझे अर्धे माझे या तत्वाने काम करीत आहेत. यावर जिल्हाधिकारी यांनी यांनी अधिकाऱ्यांवर अंकुश ठेवण्याचे काम करून त्यांच्या यंत्रणेमार्फत अंकुश ठेवावेत अशी मागणी शेतकऱ्यांमार्फत करण्यात येत आहे. खारकोलटी खारभूमी योजनेअंतर्गत आतापर्यंत चार ते पाच वेळा कामे झाली आहेत. यावर आतापर्यंत सुमारे चार पॉईंट चार कोटीच्या आसपास कामे होऊनही कामे निकृष्ट दर्जाची झाल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली. याच योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी वारंवार सूचना देऊनही संबंधित अधिकाऱ्यांनी येथील उघ उघाडीचे काम व्यवस्थित केले नाही. त्यामुळे पाण्याचा निचरा होत नसल्याने येत असलेल्या उद्यानाला व पावसाळ्यात पाणी साचून या बाहेर कालव्याला दरवर्षी खाडी जाऊन शेताचे नुकसान होत आहे. या संदर्भात कोलेटी ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी रायगड व उपविभागीय अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष भेटून निवेदन सादर केले असून वीस जून दोन हजार चोवीस रोजी आत्मदहन करण्याचा निर्णय घेतला आहे. याची पूर्वतयारी म्हणून खारभूमी क्षेत्रातील ग्रामस्थांच्या गाठीभेटी घेऊन सदरचा लढा प्रकार करण्याची तयारी सुरू केली आहे.
मी गजानन नथुराम भोईर, राहणार कोलेटी, माजी सरपंच कोलेटी. अं, आज या ठिकाणी खारल्यांच्या ठिकाणी अं, आम्ही आलेलो आहोत. खरं म्हणजे आम्ही आमच्या जी का- खारकोलेटी आहे नऊ नऊशे नऊशे मीटरची, या नऊशे मीटरमध्ये गेल्या आठ ते दहा वर्षात कमीत कमी चार कोटीचं काम झालेलं आहे. हे काम आम्हाला कागदोपत्रीच वाटतंय, परंतु खरं साईटवर काम झालंच नाही. आजही बघितलं आठ दहा वर्षात तर खऱ्या परिस्थिती बघितली तर काम ज- म्हणजे बंदिस्ती जशीची तशी आहे, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा विकास झाल्यासारखा दिसत नाही. आणि दरवर्षी दोन लाख, पाच लाख, दहा लाख अशी बिलं काढली जातात या खारलँड खात्याकडून ठेकेदारांना हाताशी धरून. आजच्या परिस्थितीला आज जो सतरा लाखाचा काम आहे या वर्षीचा, तो सतरा लाखाचा काम केलाय, त्याच्यामध्ये ह्या लोकांनी ठेकेदार आणि अं, इथले अधिकारी यांनी मिळून फक्त तिथली थोडीशी जेसीबीनी माती सरकवली आणि जी जुनी डबर होता सा- साईटला लावलेला तोच डबर काढला गेला आणि तोच डबर त्याच्यावर लावला आहे. आणि तसं बघितलं साईडचं फक्त त्यांनी साईडचं बाजूच्या बा- साईडचं बांधाच्या बाजूचा ज- समुद्राच्या किनारी असलेला हे संपूर्ण मँग्रोव्हची कत्तल केलेली आहे. आम्ही ह्या ह्याकरता न्याय मागण्यासाठी आम्ही शेतकऱ्यांनी ते गेले अ, तीन महिन्यात दोन वेळ पत्र दिलं, परंतु ह्या पत्राद्वारे त्यांनी आम्हाला कुठल्या प्रकारे रिप्लाय दिला नाही, उत्तर दिला नाही. शेवटी आम्हाला.